नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण चटपटीत असा पदार्थ बनवणार आहोत. अगदी साधा सोपा आहे. याला समोसा आणि कचोरीला पण मागे पाडेल इतकंच छान लागतो. चला तर मग स्टार्ट करूया. झटपट होतो. तर इथे अगोदरच बटाटे उकडून घेतलेले होते मी. तर पटापट बटाटे उकडतात म्हणून काय करायचं आपल्याला, एका बटाट्याचे दोन तुकडे करायचे आहेत आणि छान उकडून घ्यायचं आहे. तर इथे बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याचे साल काढून घेते. तर आता बटाट्याचं साल काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे एक फ्राय पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये टाकते आहे तेल. तर अगदी थोडंसं तेल टाकायचं आपल्याला, अर्धा चमचा. त्याच्यानंतर तेल गरम झालेलं आहे. गरम गरम तेलामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून द्यायचे आहेत. जिरे छान तडतडल्यानंतर आपल्याला काय करायचे, मी इथे सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रकचा तुकडा खलबत्त्यामध्ये ठेचून घेतला होता. तुम्ही पेस्ट पण टाकू शकता, तर तिथे टाकलेला आहे. आणि छान आपल्याला लसूण ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. पाहू शकताय मी इथे छान असा लसूण कडवून घेत आहे. जोपर्यंत लसूण छान कडत नाही तोपर्यंत कोणतीही भाजी असू त्याला टेस्ट नाही येत. त्याच्यानंतर इथे टाकते कांदा. तर एक कांदा बारीक चिरून घेतला होता, तो कांदा आपल्याला टाकायचा आहे आणि कांदाही छान असा कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथे कांदा छान असा परतला जातोय. अगदी थोड्या वेळामध्ये, काही जास्त याला भाज्या वगैरे लागत नाहीत, घरी जे अवेलेबल आहे त्याच्यामध्ये झटपट अशी रेसिपी होते. तुम्ही पटापट मुलांना देऊ शकता बनवून. त्याच्यानंतर पाहू शकताय कांदा कडला गेलेला आहे. तर कांदा असा कडला पाहिजे, छान असा कलर आलेला आहे. त्याच्यानंतर बेसिक मसाले घालूयात. घरी जे अवेलेबल आहेत ते घालू शकता. इथे मी लाल तिखट घातलेले अर्धा चमचा आणि धना पावडर घालायचे अर्धा चमचा आणि गरम मसाला घालायचा अर्धा चमचा आणि हळद घालायची अर्धा चमचा. तर पूर्ण मसाले मिक्स करून घेऊया. तुम्ही इथे चाट मसाला, आमचूर पावडर घालू शकता असेल तर, तर मी ते घातलेलं नाही आहे. त्याच्यानंतर टाकायचे आपल्याला बटाटे उकडलेले. आता मॅशरने मॅश करायचं आहे. पूर्ण बटाटे ह्या मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकताय लगेच मिक्स होत आहेत, छा-, कारण बटाटे छान असे उकडल्या गेलेले आहेत. आता बटाटे मी छान मिक्स करून घेतलेले आहेत मसाल्यांमध्ये. आता फक्त राहिलेलं आहे मीठ आणि छान अशी कोथिंबीर टाकायची. तर आता मॅशरने मॅश करून छान मिक्स झालेला आहेत मसाल्यांमध्ये बटाटे. आता आपल्याला टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ आणि वरून खूप जास्त अशी कोथिंबीर, मला तर खूप आवडते, तर कोथिंबीर घाला खूप जास्त अशी. आणि पूर्ण आता कोथिंबीर आणि मीठ ह्या बटाट्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपला मसाला हा रेडी झालेला आहे, खूप मस्त. आता गॅस बंद करते. गॅस जास्त वेळ चालू ठेवला तर थोडासा पातळ असा होतो, आपल्याला घट्ट असा बनवायचा आहे, म्हणून इथे गॅस बंद केलेला आहे आणि मिक्स करून घेते.
तर पाहू शकताय आपला बटाटा किंवा मसाला रेडी झालेला आहे. एकदम छान असा चटपटीत दिसतोय. तर याला थंड होण्यासाठी साईडला ठेवूयात, तोपर्यंत तिकडे पीठ मळून घेऊयात. तर इथे मैदा घेतलेला आहे मी मोठी एक वाटी. तर तुम्ही मैद्याऐवजी गव्हाच्या पिठाची सुद्धा बनवू शकता. त्याच्यानंतर मैद्यामध्ये टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ आणि इथे टाकते मी तेल. तर तेल टाकून आपल्याला काय करायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. तेलामुळे असा कुरकुरीतपणा येतो, लेयर्स येतात, म्हणून मी इथे तेल टाकलेलं आहे. तर पूर्ण तेल हे मैद्याला लावून घ्यायचं आहे आपल्याला. मी अशा प्रकारे हातावर मिक्स करते आणि पूर्ण तेल हे मैद्याला लावून घेते. कोणताही पदार्थ जर आपल्याला कडक व्हायचा असेल तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये तेल घाला. तुम्हाला जर पुऱ्या क-, कुरकुरीत पाहिजे असेल तेव्हा करंजी कुरकुरीत पाहिजे असेल तेव्हा तुम्ही तेल घालू शकता. मस्त असं कुरकुरीत टम्म फुगून होतात. तर ते पूर्ण तेल मी मैद्याला लावून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि पूर्ण मैदा छान असा गव्हाच्या पिठाचा कसा गोळा बनवतो तसा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय थोडं थोडं पाणी टाकते, एकदम पाणी नका टाकू कारण मैद्याला जास्त पाणी नाही लागत मळायला. थोडं थोडं पाणी टाकायचं, छान असा गोळा बनवा. पाहू शकताय थोडं थोडं पाणी टाकून छान मी ह्याचा गोळा बनवून घेतलेला आहे. अगदी काही वेळामध्ये गोळा झालेला आहे. थोडं जास्त मळून घ्यायला, मळून मळून छान मऊ झालं पाहिजे. तर पाहू शकताय मी इथे छान असा गोळा मळून घेतलेला आहे. आता छान मनगटाच्या साहित्याने आपल्याला काय करायचं आहे, मनगटाच्या साह्याने आपल्याला अशा प्रकारे छान मळायचं आहे आणि छान त्याला एकजीव करून घ्यायचा आहे आणि छान असा मऊ मऊ करून घ्यायचा आहे. इथे मी गोळा बनवून घेतलेला आहे. आता पाच ते दहा मिनिटासाठी याला भिजत ठेवूयात, म्हणजे अजून छान मऊ होईल. आता पाच ते दहा मिनिटं झालेले आहेत आणि मैदा छान मऊ झालेला आहे. त्याच्यातला मैद्यातला थोडासा मी भाग घेतलेला आहे आणि हातावर आपल्याला अशा प्रकारे गोल करून घ्यायचा आहे आणि कोरडा मैदा मी साईडला घेतलेला आहे. असं आपल्याला कोरड्या मैद्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर लाटून घ्यायचं आहे. तर मोठी चपाती लाटून घ्यायची आहे. तर पातळ अशी मोठी चपाती मी इथे लाटून घेते. लागलच तर आपल्याला मैदा अजून वापरायचा आहे. आणि पाहू शकताय मी अशा प्रकारे एक मोठी चपाती लाटून घेतलेली आहे. आता चपातीवर आपल्याला काय करायचं आहे, तेल ग्रीस करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने लावू शकता, मी ब्रशने अशा प्रकारे तेल लावून घेते. सगळीकडे आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर सगळीकडे मी तेल लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, कोरडा मैदा आपल्याला स्प्रेड करायचा आहे वरून, एकमेकांना चिकटू नये म्हणून. अशा प्रकारे छान मी स्प्रेड करून घेतलेला आहे. आता काय करायचं, आपल्याला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पूर्ण प्रोसेस करून घ्यायची आहे. अजून वरच्या साईडने आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. भरपूर तेल लावतोय कारण ह्याला लेयर्स पण भरपूर छान येतील.
अजून आपल्याला वरून मैदा टाकून घ्यायचा आहे. ही तीन वेळेस प्रोसेस करून घ्यायची आहे. आता अजून एकदा आपल्याला अशीच प्रोसेस करून घ्यायची आहे. अजून वरून तेल ग्रीस करून घ्यायचं आहे. आणि छान असा अजून मैदा आपल्याला टाकून घ्यायचा आहे वरून. तर अशा प्रकारे मी ह्याला आता गोल करून घेतेय. एक गोल असा आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे. तर गोल रोल बनवल्यानंतर आपल्याला कट करायचा आहे. तर चाकूने कट केल्यानंतर एकमेकांना चिकटला जाईल म्हणून मी काय करते, इथे एक दोरा घेतलेला आहे. दोराने आपल्याला अशा प्रकारे कट करायचा, बिलकुल चिकटणार नाही आणि जशाच तसे लेयर्स पडतील. तर पाहू शकताय मस्त बिलकुल चिकटलं वगैरे नाही आहे आणि अजिबात दबल्या नाही आहे, जशाच तसे असे मस्त असे हे पड लेयर्स पडलेले आहेत. आता एक साईडला ठेवूयात आपण आणि एकाचं पटापट बनवून घेऊयात. तर राहिलेले आपल्याला अशाच प्रकारे करायचं आहे आणि त्याच्यानंतरच बनवायचं आहे. आता छोटीशी एक चपाती लाटून घेते आपल्याला पुरीसारखी. एक छोटी पुरीसारखी चपाती इथे लाटून घेते, जास्तही मोठं नाही. त्याच्यावर आपण जे छान मसाला सारण बनवलं होतं ते घालायचं आहे आणि छान याच्या कडा जोडून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे मी त्याच्या कडा जोडून घेते. जर एक्स्ट्राचं पीठ वाटलं असेल वर आहे तर काढून टाकू शकता, नाहीतर तिथेच छान असं दाबून ठेवू शकता. तर पहिलं झालेलं आहे रेडी. आता अशाच प्रकारे दुसरं पण बनवून घेऊयात पटापट. किती मस्त झालेलं आहे पाहू शकताय. तर दुसरी पण छान अशी चपाती छोटीशी पुरी लाटून घेतली आहे मी. त्याच्यावरून आपल्याला टाकायचं आहे मस्त भरपूर असं सारण आणि त्याच्या कडा आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. दुसराही रेडी झालेला आहे अगदी काही वेळामध्ये. आणि आता राहिलेलं जे आहे ते मी पटापट बनवून घेणार आहे. तर इथे सगळं मी बनवून घेतलेले आहेत. आता पाहू शकता खूप सारे झालेले आहेत. आणि आता तळायला तेलसुद्धा मी तापायला ठेवलेलं आहे. तेल मस्त गरम आहे. गरम गरम तेलामध्ये आपल्याला आता हे टाकून घ्यायचे आहे. जेवढे मावतील तेवढे टाका. तर ते चार मावणार आहेत म्हणून मी चार टाकून घेते आहे. तर खालून छान तळू द्या त्याला, नंतर दुसऱ्या साईडने पलटवून घ्या. तर पाहू शकता मी आता दुसऱ्या साईडने पलटवून घेतलेलं आहे. दुसऱ्या साईडने पण छान असं पल हे त्याला लेयर्स सुटूजेपर्यंत तळून घ्या.
पाहू शकता किती छान असा कलर आलेला आहे. मला तर खूप आवडले आणि छान तळल्यासुद्धा गेलेले आहेत. आता मी याला बाहेर काढते. पाहू शकताय खूप छान झालेले आहेत. नक्की ट्राय करा तुम्ही पण. अगदी थोड्या वेळामध्ये झटपट होतं. तुम्हाला जर कुणाचं बर्थडे वगैरे असेल, स्नॅक्ससाठी बनवायचं असेल काहीतरी, तेव्हा तुम्ही ही रेसिपी प्रेफर करू शकता, बनवू शकता. नक्की ट्राय करा आणि एकदम छान असे लेअर सुटतात आणि चवीला अप्रतिम लागतात. तुम्ही सारखं सारखं तेच वडापाव किंवा समोसे खाल्ले असतील तर नवीन ही रेसिपी ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. जाता जाता एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा. बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.